ना पैसा ना खुर्ची ना धन पाहिजे, ना पैसा ना खुर्ची ना धन पाहिजे, आणि तीन शब्दाची मला भीक पाहिजे, तीन शब्दाची मला भीक पाहिजे. ना पैसा ना खुर्ची ना तीन शब्दाची मला भीक पाहिजे, तीन शब्दाची मला भीक पाहिजे. ना पैसा ना खुर्ची ना धन पाहिजे, ना पैसा ना खुर्ची ना धन पाहिजे, आणि तीन शब्दाची मला भीक पाहिजे, तीन शब्दाची मला भीक पाहिजे. ना पैसा ना खुर्ची ना धन पाहिजे, ना पैसा ना खुर्ची ना धन पाहिजे, आणि तीन शब्दाची मला भीक पाहिजे, तीन शब्दाची मला भीक पाहिजे. अशाच प्रकारची बाबाच्या काळात गोष्ट झाली. बाबाची बैठक धोप या गावी होती. बाबाची बैठक धोप या गावी होती. रात्री पर चर्चा बैठक समाप्त झाली. बाबा जुमदेवजी उठून उभे झाले. मला फक्त भीक पाहिजे, मला तत्व शब्द नियमाची भीक पाहिजे, मला तुमच्या एकाही रुपयाची गरज नाही. जो कोणी या बैठकीमध्ये जो कोणी मला तत्व शब्द नियमाची भीक जर देत असेल त्याने उठून उभं राहावं. परंतु शेवटी कोणी एक सुद्धा सेवक उठू शकला नाही. कोणी असं म्हटलं नाही की बाबा जुमदेवजी तुमच्या या तत्व शब्द नियमाने मी वागीन, तुम्हाला तत्व शब्द जर नियमाची गरज आहे तर प्रत्येक सेवक वागेल, असं कोणी म्हणू शकलं नाही. त्यावेळी बाबा जुमदेवजीच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा पडू लागल्या. ऐक आकाश.
ते लवडा राहू दे, राहू दे ना. कर व्हिडिओ. खुर्ची उलट आमच्या खुर्ची उलट. याची हो खुर्ची. उठ ना बे. तू पहिले नाही आला. 2 मिनिट दे म्हणलं.
ए तन मन धन आज अर्पण केला,
तन मन धन आज अर्पण केला,
ए तन मन धन आज अर्पण केला,
तन मन धन आज अर्पण केला.
ए बाबा जुमदेवजीचं नाव अमर झाला,
बाबा जुमदेवजीचं नाव अमर झाला,
ए बाबा जुमदेवजीचं नाव अमर झाला,
बाबा जुमदेवजीचं नाव अमर झाला.
जो स्वतः जो खुद के लिए जीता है वो जीना नहीं है, और जो दूसरों के सेवा में मरता है वो मरना नहीं है.
तुझ्या बस
कारण जो कोणी दुसऱ्याची सेवा करतो, स्वतः लक्ष न देता दुसऱ्याची सेवा करतो, अशाचं नाव आजही अमर आहे.
होय ना बे.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत गाडगे बाबा, पंढरीचा विठ्ठल तुकाराम दादा, असे जे महान संत होऊन गेले, महान थोर महापुरुष होऊन गेले की ज्यांनी आपला स्वतःचा विचार नाही केला, परंतु या दुःखी कष्टी लोकांचा विचार केला, त्यांचे नाव आजही अमर आहे. असे एक संत होऊन गेले बाबा जुमदेवजी, या कलियुगात अवतरले आणि आम्ही दुःखी कष्टी सेवकाचा उद्धार केला. आमचा संसार उद्ध्वस्त होत चालला होता, आमच्या कुटुंबातील लोक दारू पित होते, आमचे मुलं बाळ रस्त्याने चालत होते, परंतु बाबा जुमदेवजीला सामोर घुसावे लागले आणि मानव धर्म स्थापन करावा लागला आणि आम्हाला या मानव धर्मात प्रवेश करावा लागला आणि आमचा संसार सुखाने नांदू लागला. ऐका, तन मन धन आज अर्पण केला, तन मन धन आज अर्पण केला, आणि जुमदेवजीचं नाव आज अमर झाला.
जुमदेवजीचं नाव आज अमर झाला.
ना पैसा ओ, ना पैसा ना खुर्ची ना धन पाहिजे, ना पैसा ना खुर्ची ना धन पाहिजे, मला फक्त तत्व शब्द नियमाची भीक पाहिजे, तत्व शब्दाची मला भीक पाहिजे, हे तत्व शब्दाची मला भीक पाहिजे.
बे सुम्या.
ना पैसा ना खुर्ची
ना धन पाहिजे, ना
पैसा ना खुर्ची ना धन पाहिजे, तत्व शब्द नियमाची भीक पाहिजे, तत्व शब्द नियमाची भीक पाहिजे.
ना पैसा ना खुर्ची ना धन पाहिजे, ना पैसा ना खुर्ची ना धन पाहिजे, आणि तत्व शब्द नियमाची भीक पाहिजे, तत्व शब्द नियमाची भीक पाहिजे.
ना पैसा ना खुर्ची ना धन पाहिजे, ना पैसा ना खुर्ची ना धन पाहिजे, हे तत्व शब्द नियमाची भीक पाहिजे, तत्व शब्द नियमाची भीक पाहिजे.
बाबाचे सेवक गोपीनाथजी ठाकूर.